KARMDAND मराठी वर्त, लढा सत्याचा. डोक्यात दगडाने ठेचून एकाचा खून, मुरुम पोलिसात गुन्हा दाखल. मुरुम, तारीख 19. मुरुम पोलीस स्टेशन हद्दीतील दस्तापूर गाव नजीक असणाऱ्या राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 65 वर दिनांक 18 मेच्या रात्रीच्या सुमारास एका इसमास दगड व इतर हत्याराने डोक्यात गंभीर, कानाला गंभीर मारहाण केल्याने सदरील इसमाचा जागीच मृत्यू झाला असल्याची घटना घडली आहे. मुरुम पोलिसांनी दिलेल्या सविस्तर माहितीनुसार मयत व्यक्ती शमशुद्दीन मियासाब पटेल, वय 56, राहणार दाळिंब, दिनांक 18 मे 2025च्या रात्रीच्या सुमारास दस्तापूर लगत राष्ट्रीय महामार्गाला लागून असलेल्या पादचारी लोखंडी पुलाजवळ अज्ञात व्यक्तीने दगडाने इतर हत्याराने गंभीर मारहाण केल्याच्या सदरील इसमाचे जागेवरच मयत झाले असल्याची घटना घडली आहे. सदरील घटनेची माहिती 19 मे रोजी सकाळी 7च्या दरम्यान दस्तापूर पोलीस पाटील सुधाकर दत्तू गायकवाड, राहणार दस्तापूर, यांनी मुरुम पोलिसांना कळविताच मुरुम पोलिसांनी घटनास्थळी धाव घेऊन पंचनामा केला. या प्रकरणी मुरुम पोलिसात फिर्यादी मोहसिन शमशुद्दीन पटेल यांच्या फिर्यादीवरून अज्ञात आरोपी विरोधात भारतीय न्यायसंहिता कलम 103(1) प्रमाणे गुन्हा दाखल असून सदर गुन्ह्याचा तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक डॉक्टर संदीप दहिफळे करीत आहेत. KARMDAND मराठी वर्त, लढा सत्याचा.